सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर संचालक मंडळ निवडणूक दोन हजार पंचवीस. श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील सर्व व्यापारी संघटनेचे अधिकृत उमेदवार चौधरी मुस्ताक अहमद सरदार साब व बरबडे वैभव चंद्रशेखर या दोन्ही उमेदवारांनी शेवटच्या दिवशी मार्केट यार्डातून प्रचार यात्रेला सुरुवात केली. प्रचारादरम्यान सर्व व्यापाऱ्यांनी उमेदवारांच्यावर गुलाब पुष्प हार घालून सत्कार केला आणि सर्व व्यापारी संघटनांनी आपला जाहीर पाठिंबा देत भरघोस मतदान करून विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी हाजी नासिर अहमद खलिफा, प्रभाकर विभुते, गुरुशांत डांगे, गजानन होनराव, सुरेश चिकाळ, अकलाक मर्चंट, फ्रूट व्यापारी हाजी चौधरी, मुख्तार हुमनाबादकर, मैनोद्दीन शेख, जुबेर बागवान, सादिक सत्याम, मोहम्मद नालबंद, मुस्ताक मर्चंड, अल्ताफ लिंबूवाले, इफ्तिकार तुळजापुरे, रियाज बागवान, प्रवीण भुतडा, बसवराज देसाई, माजी नगरसेवक नसीम खलिफा, एजाज बागवान, उस्मान बागवान, शांतनू बजागोले, इम्रान ट्रिपल एम, मुस्तफा खलिफा, दाऊद नडी, शोहेब चौधरी, हमीद राजपुरे, तन्वीर रामपुरे, हेमाद टी टी, साबरी इनामदार, नारायण माशाळकर यांच्यासोबत अनेक व्यापारी सहभागी झाले होते.
सिद्धेश्वर टर्मिनल मार्केट यार्ड या कालावधीसाठी व्यापारी प्रतिनिधीमधून नवीन नऊ संघटनातर्फे आमचे दोन उमेदवार, एक नंबरवर जना मुस्ती मुस्ताक चौधरी साहेब आणि दुसरे जना बरबडे साहेब, या दोन्ही उमेदवार जना नऊ संघटनाच्या वतीने जना उभारण्यात आलेले आहेत. मी सर्व मतदारांना नम्र विनंती करतो की हे संघटनाचे आपला उमेदवार आहेत, हे संघटनाचे उमेदवार जना तिथं प्रतिनिधित्व व्यापाराच्या करण्यासाठी जाणार आहेत, परंतु ते व्यापारीचे प्रतिनिधी नव्हं तर नऊ संघटना म्हणून जना ते तिथं जाणार आहेत. हे जे भान ठेवून जना सर्व व्यापाऱ्यांनी जना सत्तावीस तारखेला जना सकाळी लवकर उठून जना आपले जना मतदान जना पूर्ण करावं आणि आपले मतदान झाल्यानंतर आपले सरकारचे मतदान पूर्ण करण्याचा आपला प्रयत्न करावं, असे मी सर्व मतदारांना विनंती करतो आणि विनंती करतो की जर आपले दोन्ही उमेदवार ना भरघोस मताने आपण निवडून आणावं, हे विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.